Avchitwadi.
Shiv जेवला का? आता तू म्हणला ना जेवला, आणि मॅगी खाल्ली म्हणला ना तू. अरे मी तर आमची इथं आहे ना मासे केले होते, असे भारी केले होते ना मासे, लय खाल्ले बा. तू आला असता का जेवायला? आ माळ घातली काय तू? आणि मग मासे कम नाही खात तू?
खातो ना.
आणि मग आहे का?
नाही का?
अरे काय खरं आहे राव, तू तर पुढऱ्यापेक्षा बनेल, घडीत खातो म्हणतो घडीत नाही म्हणतो. आ ए, संध्याकाळी येतो का? बोंबील आहेत, मासे आहेत आमची इथं, सुकट आहे, मस्त आहे सगळं. आमच्या घरी जेवायला इथं या वाड्याच्या माग, वाड्याच्या माग. आमचा वाडा माहित नाही का तुला? हा मग तिथं ये जेवायला. काय झालं?
अहो इथं बसले का आता?
काय?
deputy ला तुमच्या बैलांना ढोसणी मारली ना.
पतिंग्यानी?
हा.
deputy कशाला गेला आमच्या गोठ्यात?
आता तुमच्याच वाट्यात नाही दिली.
मग
आता तुमच्याच वाट्यातला बैल आवाज सुटून आलाय.
गावात सुटून आला?
हा.
deputy ला मारले?
लोताला मारायच्या आधी जा, deputy झाले आयाळ आता.
लोकांना मारायचं? deputy ने कशाला पुढे यायचं त्यांच्या? त्यांना माहित नाही का विरोध पार्टीच माणूस आहे आपण, बैल वय घेतो सगळ्या पार्टी.
सदा भाऊ सुटला ना, तुमचा बैल सुटलाय. अहो गपक्यात मला खालून शिरला, पळून शेंग काढलं त्यांनी. अहो का बैल आहे का काय, लय नाथ खोळा भाऊ.
अरे शिंग घातलं पण ती तसं मोकळं निघालं म्हणून वाचला ना तू.
वाचलं भाऊ.
हा पण बैल तसा आहे ना, म्हणजे कोणाला बी मारीत नाही सरसकट.
अहो मारीत नाही, मला बी मारलं, त्या सुगंधाला धडक दिली, शिंग शिरला असत पण वाचली.
अरे ती काय आहे, तिचं अंग जरा असं बैलाला वाटलं मारा भुशाचं पोत आहे का काय.
अयो.
आणि तू सकाळी 90 मारली होती का?
मग 90 मारल्याशिवाय ज्याला धाडस होतं का बैलाला धरायला?
आहा, बैलांनी मारलं नसतं तुला.
मग
बैल पडला माझा निर्व्यसनी. व्यसन केलेला माणूस पुढे आला का त्याला यशनील धरलं ना तरी ढुसणी दिल्याशिवाय राहत नाही तो.
वा.
बरं झालं घुसणी झाली असती पण फुकणीतून मोकळा निघाला. वाचला तू. कुठे आहे बैल आता तो?
तिकडे गेला रानात. हा वास आला माया तुमच्या सारखाच राव सदा भाऊ बैल बी.
अरे निर्व्यसनी नका येऊ, घालीन मागून काढीन पडून परत.
मी येऊ का?
बर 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 त्रास काय?
तुम्हाला आपटत होय ते बैल. अरे जाल्या लागेल जाल्या.
हा मला नाही आपटायचा, तू डोक्यावर धरून आपटव त्याला.
हा चला का
मागावय ते काय माणूस आहे का त्याला माहितीये का?
ओ सदा भाऊ इकडे चला, ऐकून Sugandha आली.
हा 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 अरे तिथं चलत ती, तू काय म्हणलं उचलून टाकलंय, काय झालंय?
तंगड पातीच तंगड. तो मला सुगंधाची गंमत सांगू का?
अरे गंमत काय सांगतो माई, हिम्मत खचली, किती जणाला मारला असेल?
नाही नाही ऐका, अहो मारलेली गंमत सांगतो.
हा हा हा.
बैल आहे ना बैल, असा पळत आला, असा खालून घुसला, पण Sugandha त्या बैलाला उचललीच नाही.
ए
काय बोलावं झालं भाऊजी तुम्हाला?
अरे बावळाटा, 4-4 टनाच्या गाडीचं जू मानव बैलाला Sugandha अशी काय टन काय 6 टी का
अहो सदा भाऊ काय ऐकत त्या जाल्याचं? मी माहिती का ते बैला बिलाने काय मारलं नाही मला ढुसण्या बिसण्या, मीच घाबरून पडले.
नाही ना? तसं बी आहे ना, आमचा पतिंग आहे ना, बाया माणसाला काही करीत नाही. पण आता तुला पाहून एखाद्या वेळेस त्याची बुद्धी फिरली का काय म्हणलं, बरं झालं मारलं नाही, नाही तरी
हा
हा
लचांडत लचांड. पायाला काय झाले?
हा ते थोडस लागलं इथं गुडघ्याला. जाऊ मी घरी.
घरी जा आणि व्यायाम करा, पाय नीट झाल्यावर पाय करीन काय?
तुमचं काय
अरे सदा भाऊ बैल जायचा तुमचा पतिंग्या, बरं झालं तुमच्या पतिंग्याने माय नाही कापिले. चला
घरी जा, रस्त्यावर थांबू नका आता कोणी.
आईला जपून चला भाऊ आपलं.
सदा भाऊ तुमचा बैल हुशार आहे बर का.
आईला ते पतिंग्या सुटला म्हणलो.
अरे पतिंग्या आहे नावाचा त्यो.
ओ सदा भाऊ, अहो काय चाललंय काय तुमचं कुठं?
काय काय?
तुमचा त्यो पतिंग्या गावात मोकार सुटलाय त्यो.
अरे त्यालाच बघतोय ना बाबा पतिंग्याला.
बघ आता कवा त्या deputy ला मारायचं लागलंय, तुम्हाला माहितीये का?
अरे त्यो डिग्यानी सांगितलं तिकडच जायचं, पण ते त्याला बघण्यात ना आता deputy ला बी भेटायच राहिले. कितीक लागले?
कवा बघ आता तुम्ही ते तर म्हणले मला फक्त दिसू दे पतिंग्या, नाही काटा काढा तिथून पुढं.
पतिंग्या हाताला लागत असतो का deputy च्या?
पोलीस केस करणार म्हणले ते
डायरेक्ट.
पोलीस केस
हा.
तुमच्या तुमच्या
कोणावर? कोणी मारलंय deputy ला?
कोणाचं आहे ते ती पतिंग्या मालक म्हणून
अरे पतिंग्या माझा आहे, पण मी पतिंग्याला सांगितलं का deputy च्या मारा आणि हे कर. deputy मध्ये आला असं मी उलटी केस करीन पतिंग्याच्या रस्त्यात deputy आलं.
जनावर गोठ्यात असतंय, रस्त्यावर नाही सदा भाऊ.
अय गोठ्यातून सुटलं ती जनावरे.
तुमचं तुम्ही बघा मग, पतिंग्या गोठ्यात घालायचा का सदा भाऊ जेलमध्ये घालायचा तुम्ही ठरवा.
चल बर, तू जेलमध्ये म्हणतोय ना, बघ deputy जेलमध्ये घालीत येत का मला.
बाहेरच बसलेले
आईला लागलं deputy.
लागलं गोळा आलाय, गोळा एवढा इथं.
काय राव सदा भाऊ लागलं का?
तो कंबार चाफला असन, लागल्यावर गोळा येतो का? होल पडन काय, बरगडी तुटली बिटली काय?
गपरे तुम्ही राव कुठं चाष्टा सुचते तुमचा तो बैल मारतो कायला गावात त्याला सोडिता तुम्ही बांधून ठेवायचा ना त्याला.
अयो किडनीच्या तिथे आहे का deputy? बैल मोकळा सोडीन का मी? अहो ती खोंड कोणतं आहे जित्रा, दोन दोन दाव्यानी बांधावं लागत आहे. माझ्या डोक्याची अक्कल बंद झाली, अकलीला टाळा लागलाय. बैल आला कस काय गोठ्यातून बाहेर?
त्याला आता तुम्ही सोडायचं स्वतःला सोडायचं शिकिलं काय? कसं काय सोडून आला मग तो अख्ख्या गावात सकाळपासून बैल हिंडतोय.
आईला कसा सुटलाय ती समजा ना, पण त्यांनी तिकडे मका बाजरी जायचं तर गावात येऊन तुमच्यासारख्या चरित्रवान माणसाला मारलं.
याला माग लागला सुगंधा.
सुगंधाला बी.
नामी व्यक्तींच्या बरोबर तंडतोय तो, नामी व्यक्तींच्या.
आता आमच्या तिघाचे नाव आले पुढं, पण अजून कोणाला कोणाला मारलंय काय माहिती. गावात म्हातारी माणसं बी नाही हिंडत तिथं.
अहो ते बैलच बघत होतो.
हा
हो साधा भाऊ, आता बैल धरा ना, त्या रामभाऊला मारलंय त्या बैल.
हा
बघा बघा.
त्याच्या आईला ए नाही, काळजी घ्या.
हा
आणि तुम्ही आहे ना दवाखान्यात जाऊन या, नाहीतरी ना माझ्याकडे कोरपडीत तेल आहे, तेवढं पाठवून देतो, तेवढं लावा.
चला ना.
कोरपडीत तेल आणि बैलाचा मार एकदम नीट राहील.
हे बरं आहे, बैलाला मारायला लावायचं आणि परत कोरपडे तेल लागायचं. डिग्या जाऊ नको, ते बैल बेकार आहे, मागून हुंदडीत आहे. अरे जाऊ नको ना, ते धरते चट.
काय
तू घरात बस आणि मला जे आयोडेक्स आणते. काळं निळं झालं इथं मुका मार बसलाय.
आता त्या रामभाऊ किती घालले काय माहित बुवा बैलानी.
अरे रामभाऊकडे जावं लागेल, पण आधी आहे ना बैल रामभाऊ नाही अजून ते सगळं गाव भीतीन. बैल लय गुणाचा, पण आज कस काय वावसाळलंय काय नव्हती.
हा ना. सदा भाऊ दमलं भाऊ आता, पाहू पाहू कुठं पावा तरी.
आता खाली नाही, तिकडं बावड्याच्या घरी नाही.
लाभला ना फांचल धपा धपा झालंय बा.
अरे बैल काय बारीक गोष्ट आहे का, दिसाना कुठं. अ चेअरमन तात्या, पती आलाय तिकडं नाही?
नाही म्हणते ते.
आयला श्याम्या, बैल तर आता सगळं गाव आणि शिवार बघितलंय, पार पार ठिकाण सामायिकन इकडे तिकडे बघून आलोय राव.
मला तर याकडे डाऊट येतोय सदाभाऊ.
काय?
100% बैल आहे ना deputy ने बांधून ठेवला असणार आहे गोठ्यात.
अख्ख्या शिवार पालथं घातलं, गाव पालथं घातलं, वड्याला गेलो, पिपळाकडे गेलो, चिचाकडे गेलो, बैल सापडाना.
हा ना. मी तर म्हणतो तुम्ही चला deputy कडच.
बैल deputy नी गायब केला असेल.
100% नाही बाजारात का पाठवा एखाद्या.
चल बरं. हा त्यांना काष्टी घोडेगावचे व्यापारी आहेत ना, ओळखीचे आहेत त्यांच्या.
ठीक आहे हो. तू आहे ना जरा इकडे लक्ष दे जरा ट्रॅक्टरकडे. आता मला हे लागलंय, मला हे जमाना बी फिरवते चल.
deputy, अ deputy,
हे बाकी आला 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 बघ का बाल्याने मारला आणि ह्यो माणूस बी वैतागून द्यायला सोडत नाही का भाऊ? आता काय राहिलं का आणलाय परत बैल आमच्यावर?
काय राहिलं? नाही नाही, बैल आमच्यावर नाही, बैल तुमच्याकडेच आहे. बैल सापडा ना कसा माझा?
अरे बैल सापडणं म्हणजे मी केलं पण ठेवला काय? तुम्ही इकडे कुठं चालले माझ्याकडे मग?
बांधून ठेवला असला मग.
हा
ए भोरे कान फडता टाकणे नाखोर बुक्की आणीन.
अहो
ह्यो तर बैल मारलाय मला, ते सोडून बाकी विचारायला सोडून तुम्ही माझ्यावर बैला जाळ घालता काय?
अहो तुम्ही पर बैलावून माझ्यावर केस करायला चालले होते.
कोण म्हणलं केस करायला चाललो?
तुम्हाला लग्न नाही केस
ए का म्हणलो मी केस करायला चाललो?
हा म्हणजे माणूस करतो ना, बोलतो ना असं केस करीन म्हणून.
बघ आहे का मी का म्हणलो केस करायला चाललो?
ना लावा लावा करीत.
लावा लावाने तुमच्या बाजूने आलोय स्वतः भाऊ बोलायला.
पण आता आहे ना, आता मी खरं तुझ्या दोघं केस करीत असतोय. म्हणजे बैलाला मारायला सांगून परत बैल माझ्याकडे आला होय.
बघा ऐका, बघा बघा मी.
अरे विरोध इतका विरोध नसावा, जाणार सगळं तुमचे मारायला लागले आम्हाला.
अहो त्या बैलाला आहे ना रोज मी फोटो दाखवतो आणि त्याला विरोध पार्टीचे माणसं दाखवतो, म्हणत असतो शिरले दिसले का घाल, शिंग खाली.
आयो हे खरंच असणार आहे, हे खरं असणार आहे. तुम्ही खरंच फोटो दाखवत असणार आमचा.
हा हा
अरे आमचे मांजर जरी आले तरी तुमचे पाय चाटीत येत. दारात आले का आमच्या तुमचे लोक जाणार येऊन मारायला.
हा एवढे एवढे हा एक खोटं बोलण्याचे परिणाम आहेत.
अयो अयो,
तुमचे मांजर पाय चाटीत आहेत आणि कुत्र आहेत ना मागचे चाटीत आहेत. दातांनी खाल्ला असतं पावशेर.
कुत्र आहे ना, कुत्र मा चावकं नव्हतं. तुम्ही जसे घरी यायला लागले तसं कुत्र चावायला लागलं, त्याला कळायला लागलं माणसे कसे येत.
हा हा
नाही तर ते
अरे कुत्रे मांजरावर नाही का भांडण करू रे, काय चाललंय तुझं काय कळा ना मला.
यांच्या कुत्र्याचा बदला माझ्या बैलांनी घेतलेला दिसतोय, म्हणून तुम्ही आहे ना बैल माझा कुठंतरी भरून दिलाय. गोडेगावला गेलाय का काष्टीला का बेल्याच्या बाजारात का लोणीला, कुठं बैल इकलाय माझा तेवढं सांगा.
अरे बधीरवाणी करू नका, ते बैल बधीर झालंय ते बघा कुठं गेले, लोकाला मारीन का कुठं पडलंय.
बैल दिसाना अख्खं गाव पालथं घातलं.
हा
रामभाऊकडे गेलं, रामभाऊ नवं धोतार दिलं.
अहो
रामभाऊचं धोतार फक्त त्यांनी फेडलं होतं आणि फाडलं होतं.
अरे बाता माराय सोडा, राम बोला लगेच मारल्याबरोबर तुम्ही धोतार दिलं वय. काही कसं काढितात ते लंगूट लावून हिंडत आहे, धोतार दिलं त्याला, इथं हे झालेलं आहे त्याला आणि तो धोतार दिलं तुम्ही मला सांगायला लागले.
अहो धोताराला त्याला त्या गाठीच्या तिथेच नेमकं त्याला थोडं खर्चाटलंय म्हणून गाठ बांधताय ना, म्हणून लंगुटावर फिरते. माझ्या बैला सोय लावा deputy.
सदा भाऊ तुम्ही उगाच वापरू नका, तुम्हाला दवाखान्याचा कर्ज भरून द्यावा लागेल.
deputy बैलाची.
माझ्या खालच्या बरगाड्या कामाला लागल्यात, मी आता दवाखान्यात जाणार थोड्या वेळाने. जर का माझ्या बरगाड्याला काही झालं, अक्षरशः देवा शपथ मी सिव्हिल मध्ये जाऊन सर्टिफिकेट काढणार, तुमच्यावर केस करणार.
अहो तुमच्या बरगाड्या खाली कुठं आलं किडनीकड?
आयो आयो,
तुम्ही ना सगळा एक्सरे काढा, सिटी स्कॅन करा, सोनोग्राफी करा, नक्की तुमचे पार्ट कुठले कुठे गेले ते बघा. आमचा बैल द्या.
तुमचा बैल द्या ना. तुम्ही इथून पटकन निघा का, पटकन निघा का?
का
नाही तर सोड रे कुत्र, सोड कुत्र, सोड सोड कुत्र, सोड कुत्र.
सोडू का? सोडू का?
कुत्रे डेंजर आहे सदा भाऊ, चला.
आयो सुत सोड कुत्र.
deputy मीच केस करायला चाललो, बैल नाही सापडला ना, प्राणी चोर म्हणून केस.
हा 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 हा, जा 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 केस करा. अरे बैला सर, तुमचा बैल आणि तुम्ही येता पाय मोडून पडता, आराम करा. हा
नाही नाही, केस करीतो, प्राणी मित्र संघटनेकडे जातो.
हा हा, अरे तू कुत्र सोड नाही यांच्यावर, सोड कुत्र, सोड, धरू दे, सोड.
बैलावर अत्याचार, माझा प्रतिज्ञा. मला आहे ना एवढी खात्री आहे ना, बैलाचा कार्यक्रम deputy ने केलाच असेल. जर बैल सापडला नाही श्याम्या, deputy वर आहे ना मोर्चाच आणीन, प्राणी मित्र संघटनेकडून पोलीस केस करीन.
ओ सदा भाऊ, कुठं येणार तुमचा बैल सापडला ना?
हा
सापडला?
कुठं
अहो कुठं म्हणजे म्यास वाढला म्हणल्यावर मला सापडल ना बैल.
बैल कोण सोडला का बरं?
म्या का बर? अहो तुमच्या गोठ्यापासून ह्यो ज्याला चालला होता असा, ह्यो बैल लागला ना ओढताड करायला, श्याम्यान डोळे इकडे तिकडे फिरायला, डोळे फिरीत होता.
हा हा
कसा कसा माती उकरायला लागला.
हा हा
ज्याल्याला माती उकरीतो त्याला लपाट्या, तो असा मैदानात येऊन लढ ना जाल्यासोबत.
हा
त्यांना तू समोर ये, पुढे ये माझ्याकड.
बैल मानला.
हा बैल म्हणला मला.
हा
मग मी टपक्यात बैला पैसे गेलो, म्हणला आता बोल.
हा
त्याला
म्हणजे
म्हणजे मला लगेच माझ्या डोक्यात क्लिक झालं, हे बैल म्हणतोय ज्याला तू सोड जावे.
हा
मी गपक्यात बैल सोडला.
हा,
काय बैल आहे हो सदा भाऊ तुमचा.
बैलाची भाषा बैलाला कळाली रे.
नाद नाही करायचा बरं का.
हा
तू नांगर धारायचं शिकिलाय का तुम्ही त्याला?
हा हा.
तो गपक्या शिरला, मी पालथा पडलो, अख्ख्या गावात येईन झाली.
अरे माईला तो सगळं गाव गाव मोडवलं ना. त्या deputy पार पोलीस केस करायला चालला. रामभाऊचं धोतर घेऊन द्यावं लागलं. सुगंधाची तब्येत बरी नाही तर मोडला असता आडा तिची ती पडली.
मोडली
आणि तू जात
माझ्यात थकवाईच्या गोठ्यात येतो बैल.
चल तिकडं ते चाल तिकडं. इकडं कुठं चालला जाल्या तू?
तुमचा पतंग इकडे आलता त्या रामभाऊच्या ऊसात.
रामभाऊला गावात कोल्हन त्याच्याच उसत आला का परत? आयला पतिंग्यानी पण हे सुटलंच कसा? हा तो सोडला नाही का, नालायकपणा केला.
मग
चल आता हाय का नाही बघतो. अरे वा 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 वा.
बघा पतंग कसा खातोय कर कर गावात.
हा काकूनी चारा टाकला पतिंग्या रे. लय भारी चित्रा भेती, पण तो नालायकपणा केला सोडून त्या संकुस्ती खेळत बसला.
कुस्ती
त्याच्या संग आहे ना मस्ती करीत बसला असं नाही म्हणून ते पिसाळ्यावानी केलं तिने.
याचा नशीब पतिंग्याचे शिंग अजून बारीक आहेत. मोठा असताना डॉक्टरला सुद्धा समजलं नसतं तुला कुठून शिवा आणि कुठून जोडावा.
हा, आणि कुठे हे करा.
बरं आता आहे ना ती सोड आणि घरी घेऊन चाला.
चला चला चला.
मा वाशेन त्याला परत घालीन माया शिंग
आता तुला नाही बाबा, अरे ते निर्व्यसनी. हा हा हा.
शाकाहारी ना तुमचा बैल.